श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, तुळशीचे काही महत्त्वाचे नियम आहेत, तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, तुळस ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी प्रत्येकाच्या दारी तुळस ही आहेच. मग आपल्याला आपल्या घरामध्ये हे तुळशीचं छोटंसं रोपटं आहे, तर मग त्याच्या बाबतीत जे काही नियम आहेत ते देखील आपल्याला माहिती असायलाच पाहिजे आणि आपण आज त्याच नियमाबद्दल जाणून घेणार आहोत. तर बघा, आता आपल्या घरामध्ये तुळस असते, पण कधी जर आपल्याला तुळशीचं पान लागलं तर म्हणजे सूर्यास्तानंतर म्हणजे दिवस मावळल्यानंतर कधीही तुळशीचे पान जे आहे तर ते तोडू नये. तुळशीचे पान विनाकारण देखील समजा तोडू नयेत. तुळस म्हटलं तर बघा, तुळस ही एक औषधी वनस्पती देखील आहे. आता काही लोक चहामध्ये देखील तुळशीचं पान टाकतात, अशीच खाण्यासाठी देखील समजा तुळस ही औषधी वनस्पती आहे. मग आपण तुळशीची कधीही पानं तोडावी तर असं काही करू नका. सकाळी थोडीशी पानं तोडून घ्यायचा. आता तोडताना देखील एक नियम आहे, तो कुठला, तर कधीही आपण सुरीचा, कात्रीचा, हाताचा, नखाचा म्हणजे तुळशीचं पान तोडण्यासाठी वापर करायचा नाही. आपल्या हाताच्या साह्याने देखील आपण तुळशीची पानं तोडू शकतो. आपल्याला तुळशीची पानं लागतात त्यावेळेस नखं न लावता आपण बोटांनी अलगद तुळशीची पानं तोडायची असतात. त्यानंतर तुळस नेहमी कुंडीतच असावी. तुळस लावण्यासाठी नेहमी कुंडीचाच वापर करायला हवा. त्यासोबत तुळशीच्या कुंडीमध्ये दुसरे कुठलेही रोपटं लावू नये. त्यातले त्यात विशेष काळजी घ्यायची अशी की काटेरी रोप तर मुळीच लावू नये. काटेरी रोपं कुठे उगवले असेल तर ते काढून तुम्ही दुसऱ्या कुंडीमध्ये लावा, तुळशीच्या शेजारी ठेवू नका. संध्याकाळच्या वेळेस जो नियम हा सगळीकडे पाळला जातो, संध्याकाळच्या वेळेस दिवा तुळशीसमोर नक्की हा लावायलाच पाहिजे. बघा, आपण बघा तुळस तर लावली आपल्या घरामध्ये, पण त्या तुळशीचे नियम देखील पाळणं तितकंच गरजेचं आहे. तरच आपण जी काही सेवा करू तर ती आपल्याला म्हणजे पूर्ण त्याचं फळ मिळेल. आता आपण शक्यतो म्हणजे बघा आपल्याकडनं नियम पाळलेच जातात. तर बघा, कुठला नियम समजा, तर बिना आंघोळीचा तुळशीला कधीच स्पर्श करायचा नाही. तुळशीला बिना आंघोळीचं पाणी घालायचं नाही. आता बऱ्याच महिला म्हणतील की आम्ही आंघोळ झाली की तुळशीला पाणी घालतो, आमच्याकडून कधीही स्पर्श केला जात नाही. तरी क्वचित जर कोणाकडून चुकून असं होत असेल तर बिना आंघोळीचं आपण तुळशीला पाणी हे टाकत असतल तर चुकीचं आहे. कारण दुसऱ्या झाडांप्रमाणे तुम्ही तुळशीला तसं समजू नका. तुळस ही एक पवित्र आहे, एक लक्ष्मी आहे. त्यामुळे तुळशीला बघा आंघोळ न करता कधीच पाणी घालू नका. तसेच प्लॅस्टिकच्या बकेटीनं मगानं पाणी घालू नका. देवाचा जो पूजेचा तांब्या असतो, तांब्याचा तांब्या, त्यानंच पाणी घालायचं असतं. म्हणजे ते पूजा केलं असं आपलं सिद्ध होतं, नाहीतर काहीच अर्थ नाही तुळशीला पाणी घालण्यात देखील आणि ते पूजापाठ करण्याला देखील. उलट याचे दुष्परिणाम मात्र आपल्या कुटुंबाला भोगावे लागतात. आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट, कोणते नियम पाळायचे तर तुळशीला पाणी घालताना आता आपण तुळस म्हटलं तर रोज पाणी घालतो, पण सगळ्यात महत्त्वाचं रविवारच्या दिवशी आणि एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला चुकून देखील पाणी घालायचं नाही. आता तुम्ही म्हणताल असं का, तर तुळशीला एकादशी आणि रविवारच्या दिवशी उपवास असतो आणि तो देखील निर्जला व्रत असतं तुलसी मातेचं. म्हणून या दिवशी आपल्याला चुकून अगदी स्पर्श देखील करायचा नाही. पूजा करा पण दुरूनच. म्हणून बघा मग काय होतं, आपण माहिती नसतं मग कळत नकळत हे जे आहेत ना ते दोष आपल्याला नक्कीच लागून जातात बघा. एकादशीला तसेच द्वादशीला देखील तुळशीला पाणी घालायचं नसतं. आता तुळशीचे पान सुकतात म्हणजे समजा गळायला लागतात तेव्हा आपण काय करतो, ते हाताने तोडतो आणि असेच कुठे पण टाकून देतो. पण त्यावेळी देखील काळजी घ्यायची असते. आपल्याला तुळशीची जी सुकलेली पानं आहेत ती आपल्याला पुन्हा तुळशीच्या रोपाच्या खाली जी माती असते त्या मातीमध्ये दाबून द्यायची किंवा टाकून द्या, कारण की या पानांचं खत म्हणून सुद्धा वापर केला जातो. आणि कुठेही टाकून पायाखाली ते पानं कोणाच्याही पायाखाली येण्यापेक्षा, आपल्या पायाखाली तोडण्यापेक्षा अगदी तुळशीच्या कुंडीत नाही टाकले तर तुमच्या घरात दुसरे तर झाडं असतील त्या कुंडीत तुळशीचे पानं टाकले तरी देखील चालतील बघा. आपल्या दारासमोर जर तुळस सुकली असेल तर ती तशीच आपण ठेवून देतो, पण तसं करू नका. तुळस सुकली असेल तर ती काढून टाका, नवीन तुळशीचे रोपं त्या ठिकाणी लावा आणि नवीन रोपटांची काळजी घ्या. पण आपण त्याच्या तुळशीच्या वाळलेल्या काड्या आहेत त्याही कुठे फेकू नका, कचऱ्यामध्ये तर अजिबात टाकू नका. त्याचं काय करायचं तुम्हाला सांगते. ह्या काड्या चांगल्या सुकवून घ्यायच्या, त्यानंतर त्याची बारीक पावडर करायची आणि जेव्हा आपण बाहेर काही कामानिमित्त किंवा तुमचा व्यवसाय असेल, ही तुळशीची पावडर जी आपण बनवलेली आहे ती एक टिळक म्हणून आपल्या कपाळी लावायचा. हा आपल्यासोबत तुळशी मातेचा आशीर्वाद. अगदी व्यवसाय असेल दररोज लावू शकता, बाहेर लांब पल्ल्याच्या प्रवासाला जायचं असेल लावू शकता. तुळस ही औषधी आहे, आयुर्वेदिक वनस्पती आहे. एक ग्लासभर पाणी घेऊन त्यामध्ये अगदी चिमूटभर ती पावडर टाकली तरीही आरोग्याच्या दृष्टीने चांगले आहे. एकतर आपल्या आरोग्याचाही फायदा होईल आणि आपल्याकडून तुळशी मातेचा अपमान देखील होणार नाही. त्यानंतर जेव्हा आपण तुळस लावतो किंवा अगोदरच तुमच्याकडे तुळस असेलच तर अजूनही तुळशीमध्ये तुम्ही एक वस्तू टाकली नसेल किंवा ठेवली नसेल तर ती आजच करायला तुम्ही सुरुवात केली तरी चालेल. एक म्हणजे रुपयाचं नाणं घ्यायचं. आता बघा 1 रुपयाच्या नाण्याला आपण म्हणजे खूप महत्त्व देत नाही, पण याचं ज्याला शास्त्रानुसार आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार ना खूप महत्त्व आहे. पूजेसाठी जेव्हा कधी आपण नाणं ठेवत असतो तेव्हा आपण 1 रुपयाचाच वापर करत असतो किंवा आपण देवीचे कुंकुमार्चन करतो त्यावेळी आपल्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर आपण त्या 1 रुपयाच्या नाण्यावर देखील कुंकुमार्चन करतो किंवा सुपारी घेतो. 1 रुपयाच्या नाण्याला खूप महत्त्व आहे, अगदी लक्ष्मीच आहे.
म्हणून 1 रुपया आपण तुळशीच्या मातीमध्ये खोचून ठेवला तर निश्चितच तुळशीसोबत रोजच्या रोज अशा पद्धतीने आपल्याकडून लक्ष्मी मातेची देखील पूजा होणार आहे. लक्ष्मी मातेची, तुळशी मातेची कृपा आपल्यावर होण्यासाठी नक्कीच ह्या गोष्टीची आपल्याला खूप मोठी मदत होईल. तसेच बघा, तुलसी मातेला अगदी नित्यनियमानं तुपाचा दिवा लावायचा सकाळी आणि सायंकाळी देखील, कारण की माता लक्ष्मीला तुपाचा वास खूप प्रिय आहे. त्यामुळे बघा नित्यनियमानं आणि तुळशीपाशी दिवा मातीच्या पंतीमध्ये लावायचा, कारण की मातीची पंती ही पंचधातूपासून बनलेली असते बघा. आता बघा, काही जणांना तुळशीभोवती समजा प्रदक्षिणा घालता येत नाहीत, मग यावेळेस काय करायचं बघा, आपण आपल्या स्वतःभोवतीच प्रदक्षिणा घालायची, कारण की आपण तुळशी मातेला प्रदक्षिणा घातली असं जाहीर होतं. अगदी 1 किंवा 2 प्रदक्षिणा घालायच्या असतात, तुम्हाला 5 प्रदक्षिणा घालता आल्या तरी देखील चालेल. आपण घालीन लोटांगण वंदिन चरण करताना कसं स्वतःभोवती प्रदक्षिणा मारतो त्याच पद्धतीनं प्रदक्षिणा मारायची असते. तुळशीलाच प्रदक्षिणा घालत आहोत, बिना प्रदक्षिणाची तुळशीची पूजा करू नये. आता त्यानंतर अतिशय महत्त्वाचा जो नियम आहे तो बघा, आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी मग सगळ्याच आल्या बघा, मग आर्थिक असो, व्यवसाय असो, नोकरी असो, शेतातले असो, मग आपल्याला काय तुळशीला दूध मिश्रित पाणी अर्पण करायचं. कच्चं दूध भेटलं तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग आपण जे दूध असतं आपल्या घरामध्ये तापवलेलं ते थोडंसं घ्यायचं, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि हे गुरुवारी आपल्याला तुळशीला पाणी घालायचं असतं. यानं बघा आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होत असते. आता कष्ट या ठिकाणी गरजेचे असतात, परंतु देवी शक्तीची कृपा होण्यासाठी आपल्याला ही छोटे उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे बघा आता तुळशीच्या कुंडीतली जी माती असते ना ती अतिशय थंडगार असते, कारण आपण नेहमी तुळशीला पाणी घालतो, ओलावा असतो. तर तुळशीच्या कुंडीमध्ये माती भरताना एकदम अशी चिकटसर माती भरू नका, थोडीशी म्हणजे बघा मुरुम थोडीशी खडे म्हणजे जास्त बघा काही काही शेतामध्ये मुरमाड माती असते त्या पद्धतीची माती भरायची बघा, म्हणजे कसं ते पटकन पाणी सोडलं जातं आणि खूप काळी माती भरली का मग तो ओलावा धरून राहतं, मग तुळशीचं रोप आपलं उबदार व्यवस्थित येत नाही बघा. आता बघा तुळस लावल्यानंतर पुढे जेव्हा एकादशी येईल तेव्हा एकादशीला तुळशीच्या मुळाशी आपण अगदी चमचाभर दूध त्याच्यामध्ये हळद मिसळून घालू शकतो. एका फुलवातीचा समजा तूप घातलेलं निरांजन तुळशी मातेला लावायचं, त्यानेच ओवाळून घ्यायचं, धूप लावायचं. या दोन्ही गोष्टी तुळशीपासून थोड्याशा लांब ठेवायच्या, जेणेकरून आपलं तुळशीचं रोप उष्णतेमुळे खराब होत नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणून तुळशी मातेला मनोभावे नमस्कार करायचा आणि या पद्धतीने आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची. अगदी बघा तुळशीची पूजा करत असताना आपण छान तुळशीपाशी देखील स्वच्छता ठेवायची, म्हणजे घाण ठेवू नका, रांगोळी काढायची आणि तुळशी मातेचे जे आपल्याला पूजन जे आहे ते करायचं. अगदी मोठं आपल्याला वृंदावन जरी बांधणं नाही झालं तर छोटे तुळशी वृंदावन देखील आता मिळतात बघा, तशा पद्धतीचं आपण तुळशी वृंदावन आणून आपल्या घरामध्ये नक्कीच अगदी नियमानं शास्त्राला धरून तुळशी मातेची सेवा आपण करू शकतो. आपल्या कुटुंबातील सर्व समस्या अडचणी ज्या काय आहेत त्या नक्कीच दूर व्हायला आपल्याला मदत होईल. तर अशा प्रकारे बघा तुलसीबद्दल जे काही थोडक्यात नियम होते ते आपण जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा तुलसी मातेच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.